नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण हा सेकंड व्हिडिओ बनवत आहोत. गणपती दर्शनाला जात आहोत. इथे आपण आज साकीनाक्याला गणपती बाप्पांचे दर्शन घ्यायला आलो आहोत. इथे ट्रॅफिकचा आवाज तुम्हाला ऐकायला आला असेल, भरपूर ट्रॅफिक आहे. हा जो गेट आहे इथे लिहिलं आहे मुंबई उपनगरातील सर्वात उंच मूर्ती. आपण इथे sakinakyachamaharaj यांचं दर्शन घेणार आहोत. त्यानंतर इथे समोरच sakinakyachavighharta यांचे देखील दर्शन घेणार आहोत. तर अगोदर आपण इथे साकीनाक्याचे महाराजा आहेत त्यांचे दर्शन घेऊया. आम्ही आमच्या घराजवळूनच रिक्षा केली आणि थेट इथे साकीनाक्याचे महाराजांचे दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. आमच्या घरापासून इथपर्यंत यायला फक्त 15 ते 20 मिनिटेच लागतात, परंतु ट्रॅफिक इतकं होतं की त्यामुळे आम्हाला 1 तास लागला. त्यानंतर इथे सर्व गणेश भक्तांनी आपल्या बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी छान रांग लावली आहे, रांगेमध्ये उभे राहिले आहेत. हे मंडळ आणि या मंडळातील कार्यकर्ते जेवढे आहेत ना खूप चांगले आहेत, कारण या गणपती बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी सर्वांनी रांग लावली आहे. यामध्ये काही लहान मुले आहेत, तर मग या लहान मुलांच्या पालकांना ते सरळ सांगतात की तुम्ही सरळ जाऊन इथे बाप्पांचे दर्शन घ्या, लहान मुलांना उचलून इथे उभे राहू नका, तुम्हाला देखील त्रास होईल आणि लहान मुलांना देखील त्रास होईल. अशांना ते डायरेक्ट आतमध्येच दर्शनासाठी पाठवत आहेत. त्यानंतर इथे पाहू शकता हा जो काउंटर लावला आहे त्यांनी मोफत चहा आणि अल्पाहार नाश्ता, म्हणजे गणेश भक्त बाप्पांचे दर्शन घेऊन आले ना की त्यांना इथे कांदे पोहे आणि चहाची सोय केली आहे. खूपच छान असं इथे येथील मंडळातील कार्यकर्त्यांनी सोय केली आहे. आता आम्ही इथे बाप्पांचं दर्शन घ्यायला जात आहोत. तर इथे पाहू शकता बाप्पांची मूर्ती खूपच उंच अशी आहे. अगदी त्या मंडपाला थोडीशी टेकायची बाकी आहे. नंदी बैलावर आपले गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. सेल्फी पॉईंटकडे जाण्यासाठी इथे छोटासा जिना केला आहे, म्हणजे ह्या शिडीवरून तुम्ही वरती जाऊन बाप्पांना अगदी समोरासमोर तुम्ही पाहू शकता, त्यांना डोळ्यांमध्ये सामावून घेऊ शकता. म्हणजेच भक्तांसाठी ही देखील खूप छान सोय केली आहे. खालून आपल्याला व्यवस्थित बाप्पांचं दर्शन होत नाही तर मग आपण अशा प्रकारे वरती सेल्फी पॉईंटकडे जाऊन बाप्पांचं दर्शन घेऊ शकतो. अगदी बाप्पा आपल्या समोर आहेत असे भासतात. त्यानंतर आम्ही ते बाप्पांबरोबर काही फोटोज वगैरे काढले आणि त्यानंतर आम्ही या मंडळातून बाहेर पडलो. सर्वात सुंदर बाप्पांचं दर्शन म्हटलं ना तरी या मंडळामध्ये झाले आहे. अगदी एकूण एका भक्ताला व्यवस्थित दर्शन घेता येतं, व्यवस्थित बाप्पांबरोबर फोटो देखील आपल्याला इथे काढायला मिळतात आणि छान सोय केली आहे दर्शनासाठी, यांना खूपच छान सोय केली आहे. तर तुम्ही देखील आज बाप्पांचे दर्शन घ्यायला इथे जरूर या.
गर्दीमध्ये जाण्यापेक्षा इकडे साकीनाक्याला जेवढे गणपती बाप्पा आहेत ना, खूप जास्त प्रमाणात गणपती बाप्पा आहेत, त्यांचे दर्शन घ्या. आणि छान इथले देखील गणपती बाप्पा खूप छान आहेत आणि उंचच्या उंच मूर्त्या आहेत. त्यानंतर आम्ही इथे तुम्हाला बोललीच होती, समोरच sakinakyachavighharta आहेत, त्यांचे दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. तर इथे हे प्रवेशद्वार आहे, इथून आम्ही आतमध्ये आलो तर ही sakinakyachavighharta आहे, यांची प्रतिमा आहे, त्यांची मूर्ती आहे, ती देखील पाहू शकता. शेष नागावर विराजमान झालेली आहे. ही मूर्ती देखील खूप उंच आहे. मंडपाला बघू शकता इथे तुम्ही, टच होत आहे, अगदी किंचित थोडंसं बाकी आहे. नयनरम्य असं त्यांचं देखणं रूप आहे. खूप छान अशी बाप्पांची मूर्ती आहे. इथे देखील आपण sakinakyachamaraj पाहण्यासाठी गेलो, तिथे सेल्फी पॉईंट होता. त्याचप्रमाणे इथून जेव्हा आपण प्रवेशद्वाराने वरती येतो ना, तसंच इथे देखील आहे. म्हणजे वरून आपण बाप्पांना जवळून पाहू शकतो. व्यवस्थित इथे बाप्पांचं दर्शन व्हावं त्यासाठीच इथे देखील सेल्फी पॉईंट ठेवला आहे. इथे फोटो वगैरे काढून झाल्यानंतर आम्ही खाली येऊन बाप्पांचं छान असं दर्शन केलं आणि इथे देखील फोटोज वगैरे काढून नंतर आम्ही इथून निघालो. त्यानंतर इथून आम्ही sakinakyachasamrat पाहण्यासाठी आलो आहोत. तर इथे पाहू शकता तुम्ही साकीनाक्यामध्येच कितीतरी गणपती आहेत. गर्दीमध्ये उभं राहण्यापेक्षा आणि त्यामुळे तुम्ही इथे साकीनाक्याला येऊन इथे मोठ्या सर्वात उंच मूर्त्या पाहू शकता. तर आता आपण इथे आणि आता आपण sakinakyachasamrat यांचे दर्शन घ्यायला इथे आलो आहोत. हे बाप्पा मोरावरती विराजमान झाले आहेत. इथे पाहू शकता बाप्पा किती सुंदर दिसत आहेत. त्यांची ही जी प्रतिमा आहे खूपच सुरेख आहे. हातामध्ये बासुरी आहे, खूप छान दिसतात बाप्पा. आणि हे छोटे गणपती बाप्पा देखील खूपच क्यूट आहेत. तर आम्ही इथे या बाप्पांचं दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही पुढे दुसऱ्या बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी जात आहोत. तर तिथून आम्ही पुढे चालत चालत एका ठिकाणी आलो आहोत. झाडाला इथे पाहू शकता छान असं लाइटिंग लावली आहे. तर इथे हे गणपती बाप्पा आहेत, हे sakinakyachaganraj आहेत.
आपण गणराजांचे इथे दर्शन घेणार आहोत. तर इथे हा श्री पिंपळेश्वर महादेव सेवा मंडळ यांनी हा सेट उभारला आहे. ही बाप्पांची मूर्ती लहान आहे पण खूप अशी आकर्षित करणारी आहे. खूप छान असं देखणं रूप आहे त्यांचं. तर आम्ही या बाप्पांचं इथे दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही पुढील गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी आलो. हे बाप्पा तुम्ही पाहू शकता वाघावरती विराजमान झाले आहेत. त्यांचा एक पाय वरती सिंहासनावर आणि खाली आहे. त्यानंतर त्यांच्या मागे जे प्रभावळ आहे ते जगन्नाथाचे आहे. खूप छान अशी मूर्ती आहे. त्यानंतर आम्ही आणखी 2-3 पावलं चालून आलो तर इथे तर हे बाप्पा 10 फूट उंचीचे आहेत. हे राजहंसावर विराजमान झाले आहेत. त्यांच्या एका हातामध्ये वीणा आहे तर एका हातामध्ये ग्रंथ आहे. अशा प्रकारे खूप छान अशी मूर्ती होती. आम्ही तिथे गणपती बाप्पांचे दर्शन घेऊन थेट आम्ही आता आसलफाला इथे काजू टेकडीवर आलो आहोत. इथे आपल्या काजू टेकडीवर गणपती बाप्पांचे दर्शन घेऊया. तर आता आम्ही इथे बाप्पांचं दर्शन घेणार आहोत. हे बाप्पा देखील मोरावरती विराजमान झाले आहेत. अगदी मोहक असं बाप्पांचं हे रूप आहे. इथे बाप्पांच्या माथ्यावरती टिळा जो लावला आहे त्याची जी डिझाईन आहे ना खूप सुरेख आहे, खूप छान दिसत, त्यामुळे जास्तच त्यांचं रूप मोहक दिसत आहे. तर आम्ही सर्वांनी इथे बाप्पांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही बाप्पांना साकडं घालून इथून आम्ही पुढील प्रवासात पुढच्या गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी निघालो आहोत. तर आम्ही इथून सरळ भटवाडी येथील राजाचे दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. तर इथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे खूपच छान असे स्मारक आहे आणि आजूबाजूचा परिसर आहे तिथे छान वृक्षारोपण केलेले आहे. तसेच त्यांच्या बाजूला इथेच गणपती बाप्पांचे देखील छान मंदिर आहे. तर आपण इथून आता चला तर मग आता आपण भटवाडीच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी जात आहोत. तर इथे आपण प्रवेशद्वाराने आतमध्ये जाणार आहोत. आम्ही इथे रात्री 2:45च्या आसपास पोचलो. त्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर दर्शन थोड्या वेळासाठी बंद करण्यात आलं होतं, कारण आपल्या बाप्पांना इथे पितांबर नेसवत होते. त्यामुळे आम्ही 15 मिनिटे थांबलो. एक स्वामी समर्थांचा छान असा देखावा देखील आहे, तो देखील आपण इथे पाहणार आहोत. आमच्यावर आमची लहान मुलं होती ते देखील कंटाळले होते आणि नंतर हा देखावा पाहिल्यानंतर त्यांना थोडं ताजंतवानं वाटलं, छान वाटलं हा देखावा.
तर इथे हा स्वामी समर्थांचा प्रकट दिनाचा देखावा आहे. अतिशय सुंदर असा हा इथे देखावा सादर करण्यात आला आहे.
ठिकाणची भूमी. इथल्या मातीत दरवळतो तो संतत्वाचा अलौकिक सुगंध. आज आपण ज्या थोर संतांचा प्रकट दिन पाहणार आहोत ते दत्तगुरूंच्या रूपातील तिसरे अवतार म्हणजे अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज.
दान पावलं रे बाबा, दान पावलं. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला बोला.
अहो, उठा बरं, पहाट झाली. जंगलातून लाकडं तोडून आणा. घरात चूल पेटवायलाही लाकडं नाहीये.
होय होय, लगेच आणतो लाकडं. माझी कुऱ्हाड दे.
ठीक आहे.
बर, येतो मी. त्या ठिकाणी असलेल्या झाडावर चढला आणि आपल्या कुऱ्हाडीने एका मोठ्या फांदीवर जोर जोराने घाव घालू लागला. अचानक त्याच्या हातून ती कुऱ्हाड निसटली व झाडाखालच्या वारुळावर आदळली. लागला. हे पाहता उद्धव अत्यंत भयभीत झाला. तेव्हा मोठा चमत्कार झाला. दिव्य प्रकाश पडून वारुळातून अजानुबाहू तेजस्वी मूर्ती प्रगट झाली.
या सर्वांपासून आमचं रक्षण करा स्वामी देवा, आमचं रक्षण करा स्वामी देवा, रक्षण करा.
ही पिशाच वृत्ती आहे. अशा नराधमांना ठेचण्यासाठी तुला स्त्री अस्मितेची समशेर उचलावी लागेल. स्त्री अब्रू रक्षणार्थ तुझ्या अंगी व्याप्त असलेली दुर्गा, चंडी, कालिका रूपी शक्तीला तू जागृत कर. भिवू नकोस. तुझ्या ह्या लढ्यात मी तुझ्या पाठीशी आहे.
तुम्ही सुद्धा तुमच्या लहान मुलांना घेऊन साकीनाकाजवळील गणपती पाहायला घेऊन जावा. खूपच छान छान मूर्त्या आहेत आणि सर्वात जास्त उंच देखील आहेत. त्यामुळे तुम्ही इथे आपल्या मुलांना गणपती पाहण्यासाठी घेऊन येऊ शकता, दर्शन घेऊ शकता. एवढ्या गर्दीमध्ये तासन तास उभं राहण्यापेक्षा इथे तुम्हाला पटापट दर्शन देखील होईल आणि जास्त त्रास देखील होणार नाही. त्यानंतर आम्ही देखावा संपल्यानंतर छान बाप्पांचं दर्शन घेतलं आणि परतीचा प्रवास केला.
तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.